अ, सगळ्या आपल्या सगळ्या कोल्हापूरला एक अभिमानाची गोष्ट होती की कोल्हापूरचा एक युवक जो ऑलिम्पिकमध्ये पॅरिसमध्ये जाऊन एक मेडल घेऊन येतो, शाहूनगरीचं नाव जगभरात करतो, त्याचं कव्हरेज चालू होतं आणि ही अभिपा अभिमानास्पद गोष्ट होती. आणि त्या कव्हरेजच्या वेळी अ, या गोष्टींनी जो ज- प्रसंग घडलेला आहे हा गालबोट कोल्हापूर शाहूनगरीला लागलेला आहे आणि तो डेलिबरेटली केला गेला आहे का याचाही शोध घेणं आवश्यक आहे. कारण कोल्हापूरचं नाव आपल्या एका अ, मुलग्यानं उंचावलेलं आहे आणि अशावेळी पोलीस जर पोलीस प्रशासनाकडनं जर चूक होत असेल तर याचा अवश्य राजकारणी लोकप्रतिनिधींनी याचा शोध घ्यायला पाहिजे आणि उचित कारवाई पोलीस प्रशासनावरती पण व्हायला हवी.
माध्यम प्रतिनिधींना मारहाण करणे किंवा त्यांना दबावात आणणं कितपत योग्य वाटते कोल्हापूरकर म्हणून?
कोल्हापूरकर म्हणून अ, माध्यम प्रतिनिधींनी आजपर्यंत प्रत्येक इश्यूजना चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे, नागरिकांच्या समस्या मांडलेल्या आहेत. अशा वेळी पोलीस प्रशासनानं त्यांना सोबत घेऊन कोल्हापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी अजून काही चांगलं कार्य करावं. पण असं ज्यांनी त्यांनी जे काल वर्तन केलेलं आहे ती पोलीस अधीक्षक पदावरती असताना हे निश्चितच भूषणावह नाही आहे आणि यामध्ये मी समजतो की आमच्या कोल्हापूरकरांचा घोर अपमान झालेला आहे.
तो दंगा केला, धक्काबुक्की केली, हे चुकीचं आहे. असं न करणं, ते न सहकार्य करणं किंवा एकामेकाला धक्का लावून लावणं हे चुकीचं आहे. असं पोलिसांनी करू नये. खरोखर जर एकावर अन्याय होत असेल आणि तो माणूस ऐकत नसेल, त्याला करायला काय हरकत नाही. पण तुम्ही चांगल्या माणसांना चांगलं काम करत असतेवेळी जर तुम्ही असं जरी धक्काबुक्की त्या कुठं भाजपचं ऐकून जर असं करत असेल तर हे चुकीचं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.